सांगकव सुलभाची परीक्षा नुकतीच संपली होती आपल्या आईबरोबर ती आदोळी कोकणात आली होती आजोळी येऊन सुलभाला दोन तीन दिवस झाले होते दूरवर पसरलेला समुद्र आंब्याच्या नारळी सुपाळीच्या बागा लालसर दगडांची घरे लालबुंद माती हे सर्व बघून ती चकित झाली शेजारच्या सदाशिवशी आणि सुमाशी तिची चांगलीच गट्टी जमली तिघेजण खूप गप्पा मारायचे खेळायचे एकदा समुद्राच्या किनाऱ्यावर तिघेही फिरायला गेले होते रे हा समुद्र किनारा। किनारा थोड़ा ही फिरत -फिरत एका पहाजवळ आले खळखळ आवाज करणाऱ्या पहाऱ्यात मुले खूप नाचली तिथे सदाशिवचे दोन मित्र त्यांना भेटले पहाऱ्या ओलांडण्यासाठी लाकडाचा अरुंद पूल होता सुलभा थबकली पुलाकडे पाहतच राहिली घाबरली पक्का आहे तो सांग सुमा म्हणाली सांग म्हणजे काय रे सदाशिव सुलभाने विचारले अग सांगको म्हणजे पूल दोन काठांना जोडणारा सदाशिवने सांगितले सांग कव सुलभाने शब्द मनात घोळवला मुले सांकवावरून पलीकडे गेली सर्वांबरोबर सुलभाही बिदकत बिदकत सांगवावरून गेली सभोवतालच्या दाट झाडीतून येणारे पक्ष्यांचे आवाज सुलभाला नवीन होते आम्ही हे नेहमीच पुस्तकात वाचतो चित्रात बघतो सगळं तसंच आहे सदाशिव म्हणाला अगं सुलभा आम्ही पण गाड्या कारखाने उंच इमारती चित्रातच बघतो एव्हाना खूप उशीर झाला होता मुलांना भूक लागली सर्व मुले झाडाखाली बसली सदाशिवने नाचणीची भाकरी आणि चटणी आणली होती मित्रांनी भात आणि माशाचे कालवण आणले होते सुलभाच्या डब्यात पोळी भाजी होती नाचणीची भाकरी सुलभाने प्रथमच खाल्ली तिला ती खूपच आवडली मुले परत निघाली परतीच्या वाटेवर गप्पा रंगत आल्या सुलभाने आपल्या शहरी जीवनातल्या कितीतरी गमती सांगितल्या ती शाळेला दुमजली बसमधून जाते हे ऐकून तर मुलांना खूप आश्चर्य वाटले आमच्याकडे शहरात इमारतीत इमारती, इमारती असतात पाच मजली दहा मजली सुलभा म्हणाली बापरे म्हणजेच चढाय उतरायचा त्रास दिवस सगळा त्यातच जायचा सदाशिव म्हणाला नाही रे वरच्या मजल्यावर जायला विजेचा पाणं असतो त्यालाच उद्वाहक किंवा इंग्रजीत लिफ्ट म्हणतात आपण फक्त त्यात उभं राहायचं बटन दाबलं की पाणं आपोआप अप वर जातो पायऱ्या बिऱ्या चढायच्या नाहीत सुलभा म्हणाली सुलभाच्या घराभोवती झाडे नाहीत हे ऐकून सदाशिवला नवल वाटले अरे सदाशिव आमच्याकडे अस्थ इमारतींची गर्दी दुकानांच्या रांगा दुकानांकुढं माणसांच्या रांगा वाहनाची गर्दी आम्हाला घरातच खेळावं लागतं कधी कधी बागेत जातो आम्ही तुमच्याकडं शहरात किती गंमत असेल नाही आपण असं करूया मी कशी या सुट्टीत आजोळी आले कोकणात तसं तुम्ही आमच्याकडे या शहरातल्या गमती जमती मी तुम्हाला दाखवीन माझी शाळाही दाखवीन वा फारच छान मी आईला विचारून ठेवतो हां यावर सदाशिवचा मित्र म्हणाला आम्ही शहर बघितलं नाही शहराकडं आलोही नाही तू खेडेगाव बघितलं नव्हतं आता आपण नेहमी एकमेकांच्या गावाला यायचं बरं सा का सांगतो या शब्दाचा सा अर्थ मुलांना समजत होता